साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total 21 बक्षिसं. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी 1 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर. 0% Down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. Navratra उत्सवाच्या निमित्तानं जनसेवा फाउंडेशनच्या वतीनं शिर्डी इथे नारी शक्ती सन्मान सोहळा आणि सांस्कृतिक महोत्सव असंख्य महिला भगिनींच्या उपस्थितीमध्ये मोठ्या उत्साहात साजरा झालाय. या शिर्डी महोत्सवाच्या निमित्तानं प्रसिद्ध अभिनेत्री शर्वरी वाघ देखील शिर्डीमध्ये दाखल झाल्या होत्या. त्यांनी साईबाबांचे मनोभावे दर्शन घेतलं आहे आणि कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवून समस्त महिला भगिनी आणि नागरिकांचा आनंद द्विगुणित केला. विशेष म्हणजे या सांस्कृतिक महोत्सवामध्ये अजय अतुल या धमाल जोडीनं आपल्या गायनानं हजारोंच्या संख्येनं उपस्थित असणाऱ्या माता भगिनी आणि समस्त नागरिकांना थिरकण्यास भाग पाडलाय. यावेळी डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी देखील झिंगाट गाण्यावरती पत्नी धनश्री विखे पाटील यांच्यासोबत ठेका धरला आणि उपस्थित नागरिकांच्या आनंदामध्ये अजूनच भर घातली. यावेळी डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी म्हटलंय की ग्रामीण भागामधील नागरिकांना अजय अतुल यांचे लाईव्ह गाणं ऐकता येणं आणि त्यांना जवळून पाहता येणं, त्यांच्या कलेचा सन्मान करता येणं म्हणजे ही पर्वणीच म्हणावी लागेल. मोठ्या शहरांमध्ये 1000-2000 रुपये देऊन त्यांचे शो होत असतात, परंतु शिर्डीमध्ये सर्वांसाठी मोफत त्यांचा शो आयोजित करण्यात आला आहे आणि सर्वांना या शोचा मोफत आनंद घेता आलाय. यासाठी उपस्थित राहिल्याबद्दल त्यांनी अजय अतुल जोडीचे आभार मानले आहेत. अजय अतुल यांच्या गायनाच्या कार्यक्रमानं उपस्थितांचे इतकं मनोरंजन झालं की प्रत्येक गाण्यावरती वन्स मोर म्हणत सगळ्यांनीच ठेका धरला. सुजय विखे पाटील यांनी देखील वन्स मोर म्हणत नागरिकांच्या समवेत आनंद लुटलाय. दरम्यान अजय अतुल यांनी गायलेल्या विठ्ठलाच्या गाण्यावरती तर शिर्डीमध्ये अतिशय भक्तिमय वातावरण तयार झालं होतं. तसेच हास्य जत्रा फेम शिवाली परब आणि गौरव मोरे यांनी देखील आपल्या कॉमेडीनं उपस्थितांची मने जिंकली आहेत. त्यांच्या समवेत गोपीनाथ बापूंनी देखील तुफान कॉमेडी करत नागरिकांना पोट धरून हसण्यास भाग पाडलं. या तुफान कॉमेडीच्या कार्यक्रमानं वातावरण अगदी फुलून गेलं होतं. उपस्थित सर्वांनीच टाळ्यांच्या गजरामध्ये या कलाकारांचं मोठं कौतुक केलंय. तसेच उपस्थित सर्व नागरिकांनी सुजय विखे पाटील आणि राधाकृष्ण विखे पाटील यांचे कार्यक्रमाच्या आयोजनाबाबत मनापासनं आभार मानलेत आणि या कार्यक्रमाचा मनसोक्तपणे आनंद लुटलाय. वृत्तसंकलन विभाग, सी 24 तास, शिर्डी.
चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.